जय जय रघुवीर समर्थ. समर्थांचा मनोबोध आपण पाहत आहोत. या मनोबोधामधील 131 क्रमांकाचा श्लोक आज मी तुम्हाला याचा अर्थ मला जो समजला आहे तो मी सांगणार आहे. या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी असं म्हटलेलं आहे, भजाया जनी पाहता राम एकू, करी बाण एकू, मुखी शब्द एकू, क्रिया पाहता उद्धरे सर्व लोकू, धरा जानकी नायकाचा विवेकू. जय जय रघुवीर समर्थ. भगवंतांनी अवतार घेतलेले आहेत. आपण म्हणतो भगवंताचे दशावतार आहेत. त्या दशावतारामधले राम अवतार आणि कृष्ण अवतार हे आपणा सर्वांना परिचित आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर रामाचा जो अवतार आहे त्या अवताराकडून आपण काही ना काही त्याचं अनुसरण आपल्या मनाने करू शकतो, किंवा आपल्याला जर बदलायचं असेल तर रामायणातील राम किंवा रामावतारामधला हा राम, तर याचे गुण आपण आपल्या अंगी घेऊ शकतो. आदर्श राजा, आदर्श पुत्र, आदर्श पती असा हा श्रीराम. आता कृष्णावतार म्हटला तर कृष्णाने ज्या काही लीला केलेल्या आहेत त्या करणं हे आपल्याला अशक्यप्राय गोष्ट आहे. गिरीधर गोपाल, पर्वत उचलला त्या श्रीकृष्णाने, किंवा पांडवांसाठी त्यांनी जे काय केलं, त्यांनी जे काही योगदान केलं ते पाहता आपल्याला रामावतार हा आपल्या जीवनामध्ये बदल करण्यासाठी खूप सहज सोपा असा हा प्रभू श्रीराम आपल्याला दिसून येतो. आणि म्हणून पहिल्या चरणामध्ये ते म्हणतात, भजाया जनी पाहता राम एकू. हा रामाचं आपण काय करायला हवं, भजन करायला हवं. त्याच्या अंगी असलेले गुण आपण आपल्या अंगी बाणायला हवे. राम ध्येयाने वागला, सत्याने बोलला, एकवचनी होता. हे रामाचे गुण आपण अंगीकारू शकतो. आपण जर त्याच्या कथा वाचल्या, आपण जर रामायण पाहिलं, आपण जर रामायण ऐकलं तर त्याच्या अंगी असलेले गुण ते आपण आपल्या अंगी घेऊ शकतो, बाळगू शकतो. म्हणून ते म्हणतात, भजाया जनी पाहता राम एकू. हा रामावतारच आहे, रामच आहे, प्रभू रामच आहे की ज्याचं अनुकरण आपण करू शकतो. पुढे ते म्हणतात दुसऱ्या चरणामध्ये, करी बाण एकू, मुखे शब्द एकू.
रामबाण आपण म्हणतो, रामबाण उपाय म्हणजे एकदा काम घेतलं तर ते अचूकपणे निर्विघ्नपणे पूर्ण करणारा असा श्रीराम. जे काही लक्ष ठेवलं आहे, जे काही ध्येय ठेवलं आहे ते पूर्णत्वास न्यायचं. म्हणून करी बाण एकू मुखी शब्द एकू, जे काही बोलायचं आहे किंवा जे काही करायचं आहे ते ध्येय समोर ठेवून करायचं आहे आणि ते पूर्णत्वास न्यायचं आहे. हे रामाकडून शिकवावं. आणि म्हणून प्रभू श्रीरामाचं स्मरण आपण नेहमी ठेवावं. एकवचनी होता, त्याप्रमाणेच आपण वागायचा प्रयत्न करावा. क्रिया पाहते उद्धरे सर्व लोकू, त्याच्या ज्या काही क्रिया आहेत, त्याचं जे काही वागणं आहे. आदर्श पुत्र होता, आपल्या वडिलांची आज्ञाचं पालन केलं. आदर्श पती होता, आपल्या पत्नीला सुखामध्ये कसं ठेवता येईल वनात असून सुद्धा याचा सुद्धा त्याने विचार केला. आदर्श राजा होता, प्रजाहित दक्ष राजा होता. क्रिया पाहता उद्धरे सर्व लोक, मग त्याच्या या क्रिया पाहून तो कसा बनला हे पाहून आपण आपली वागणूक सुधारायला हवी. आणि असं जर कोणी वागू शकतो, श्रीरामाचं अनुकरण जो करू शकतो तो साधू संत म्हणून ओळखला जातो. त्याच्यासारखा वागण्याचा जो प्रयत्न करतो, त्याचे गुण आपल्या अंगी बाणायचा जो प्रयत्न करतो तो साधू संत म्हणून ओळखला जातो. आणि ते पुढे म्हणतात, धरा जानकी नायकाचा विवेकू. त्याच्या अंगी जी नम्रता होती, जो विवेक होता, त्या सीतापती रामाचा आपण अंगीकार करावा. म्हणजे ती नम्रता, त्याच्या ठाई असणारी नम्रता, त्याच्या ठाई असणारी लीनता ही सुद्धा आपण आपल्या अंगी बाणवावी. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुकासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.